नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण पुण्यात महानगरपालिकेच्या शाळेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून मुलगा आहे त्या संदर्भात माहिती देत आहे. मुलगा सोलापूर जिल्ह्यातील आहे. तसेच त्याचा एक्क्याण्णवचा जन्म आहे. पाच फूट सात इंच काय त्याची हाईट आहे. रंग गोरा आहे. एम पी एस सीच्या बऱ्याच काही परीक्षा दिलेल्या आहे. एस टी आयची दिलेली आहे, क्लर्कची दिलेली आहे, पी एस आयची परीक्षा दिलेली आहे. मेन्स परीक्षा त्याच्या काय काहीचा रिझल्ट बाकी आहे. पण सध्या प्राथमिक शिक्षक म्हणून महानगरपालिका पुणे येथे नोकरीला आहे. ज्यांना असं सरकारी नोकरदार मुलगा पाहिजे, शाळेवर शिक्षक पाहिजे, त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सांगली, सातारा, कोल्हापूर सगळ्या भागातील स्थळांची माहिती यूट्यूब चॅनलद्वारे अगदी मोफत देण्यात येईल. माझे ऑफिस मराठवाड्यात आहे, पण मी महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींसाठी हे काम करतो आहे आणि यूट्यूब चॅनलद्वारे सर्वांना मोफत सुविधा मिळते. म्हणून ज्यांना ज्यांना आपली माहिती यूट्यूब चॅनलवर द्यायची आहे त्यांनी त्यांचा फोटो बायोडाटा माझ्याशी शेअर करावा आणि आम्ही त्यांची माहिती सविस्तर यूट्यूब चॅनलद्वारे देऊन त्यांना अनुरूप जोडीदार देण्याचा प्रयत्न करू. आणि हा प्रयत्न करत असताना आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेत नाही. तसेच येत्या रविवारी भव्य दिव्य राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा आहे. या मेळाव्याला उच्च शिक्षित मुलामुलींनी यावे आणि आपला अनुरूप असा जोडीदार निवडायचा आहे. तर चला, जे नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, संपर्कात राहा.